शिवसेनेच्या सानपाडा विभागातील कार्यतत्पर आणि लोकप्रिय नेते माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा रविवार तीन ऑगस्ट रोजी सानपाडा सेक्टर आठ येथील वात्सल्य ट्रस्ट समोरील ब्रिज खाली सकाळी नऊ वाजता सुरू होऊन दुपारी दोन वाजेपर्यंत चालणार आहे.
शिवसेना शाखा सानपाडा विभागाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आम्ही यापूर्वी राबवलेले आहेत आणि यानंतरही राबवणार आहोत. परंतु सानपाडात राहणाऱ्या अथवा नवी मुंबईत राहणाऱ्या अनेक पालकांचा या ठिकाणी त्यांची मुलं सुशिक्षित झालेली आहेत आणि त्यांना रोजगार नाही, ही त्यांची सातत्याने मागणी असताना अनेक रिझम आमच्याकडे पडून आहेत. अनेक वेळा ते येतात, आमच्या मुलाला छोटे छोटे काय होईना एक नोकरी मिळावी. एक सामाजिक उपक्रम एक माध्यमात नजरेसमोर ठेवून माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रेरणेने आमचे श्रीकांतजी शिंदेसाहेब खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. यामध्ये अनेक नामांकित कंपन्या आम्ही या ठिकाणी बोलावलेलं आहे. त्यामध्ये हॉटेल मॅनेजमेंट असेल, I T sale असेल, जी काही लहान सहान जो दहावी नापासपासून तर P H D, graduation, engineering असे अनेक या ठिकाणी कंपन्या ज्या येणाऱ्या बँकिंग क्षेत्र असेल, सर्वांना पाचारण केलं असून अनेक अधिकाधिक होतकरू तरुण बेरोजगार यामध्ये सहभागी व्हावी आणि त्यांना एक रोजगाराची संधी या माध्यमातून मिळावी, हाच या ठिकाणी प्रामाणिक उद्देश आहे. हा रोजगार मेळावा येत्या रविवारी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमची वात्सल्य ट्रस्ट आहे त्या ठिकाणी जो ओव्हरब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली एक सुंदर अशी एक जागा महापालिकेने निर्माण केली, त्या ठिकाणी ते होणार आहे. आणि एक आनंदाची बाब म्हणजे त्या रोजगार मेळाव्यामध्ये जे पात्र होणारे जे विद्यार्थी किंवा जे बेरोजगार त्यांना तत्काल नोकरीचा ऑफर लेटर आम्ही देणार आहोत. मी संपूर्णतः नवी मुंबईतील आणि माझ्या विशेषतः सानपाडातील सर्व बेरोजगारांना आवाहन करतो की या सुवर्ण संधीचा आपण अवश्य लाभ घ्यावा आणि अधिकाधिक या ठिकाणी जे आम्ही ऑनलाईन प्रक्रिया राबवणार आहोत त्या प्रक्रियेमध्ये किंवा ऑफलाईन जे अर्ज प्रक्रिया त्यामध्ये सहभागी होऊन आपलं बेरोजगारीचं त्या ठिकाणी बायोडाटा आमच्याकडे द्यावं. त्या माध्यमातून आपल्याला जे अत्यावश्यक अनेक एक बायोडाटा न आणता चार पाच बायोडाटा आणा, जेणेकरून इम्प्रुव्हमेंट पाच सहा टीममध्ये तुम्हाला फिरता येईल आणि ज्या ठिकाणी तुम्हाला चांगलं वाटेल आणि ज्या जास्त पगाराची नोकरी मिळेल त्या ठिकाणी तुम्ही रस घेऊन ती कंपनी जॉईन करावी.
या मेळाव्यात बेरोजगार युवक युवतींना विविध क्षेत्रातील नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मेळाव्यात सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आयोजकांकडून आवाहन करण्यात आले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.